काँग्रेस पार्टीचे सर्वस्व नेते राहुलजी गांधी आज या सोलापूर शहर पुण्यनगरीमध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या लोकसभेच्या प्रचारनिमित्ताने आज या ठिकाणी आले. अतिशय सरळ आणि सुटसुटीत भाषेत राहुल गांधींनी भाषण केलं. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा गेल्या दहा वर्षापासून खोटं बोलून रेटून सत्तेवर आल्यापासून ह्या माणसाने फक्त अडाणी अंबानी याचं घर भरलं. तेच पैसे जर गोरगरिबांना दिल्यास तर किती मोठं सुधारणा होईल याची जे विश्लेषण राहुल गांधींनी केलेलं आहे थोडक्यात थोडक्यामध्ये, ते लोकांनी या गोष्टीचा सर्वांनी विचार करावा. येणाऱ्या सात तारखेला आपण मतदान करताना गेल्या दहा वर्षाचा काय आपल्याला अडीअडचण आले, काय संकटाला समोर जावं लागलं, या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये सात तारखेला प्रणितीताई शिंदे यांचा हाताच्या चिन्हावर, हाताच्या बटनावर आपण बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं. याच ठिकाणी एवढं भाषण एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.